कामगार मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ जिल्ह्यातील प्रत्येक कामगारांसाठी आहे, कारण जिल्ह्यातील कामगारांनी मला कमेंट करून विचारले, सर आम्ही नवीन नोंदणी करताना फॅमिली डिटेल्समध्ये नाव ॲड करण्याचे विसरले आहे किंवा सर आम्ही नाव ॲड करताना आमच्या नावात काही चुकी झालेली आहे. आता नवीन नाव ॲड करण्यासाठी किंवा नावात झालेली चुकी दुरुस्ती करण्यासाठी यावरती कोणता पर्याय आहे का, सर तुम्ही यावरती व्हिडिओ बनवा. म्हणून मित्रांनो, मी त्यांच्यासाठी हा व्हिडिओ बनवित आहे, म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करून प्रत्येक गोरगरीब कामगारापर्यंत शेअर नक्कीच करा. कारण मित्रांनो, मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून प्रत्येक गोरगरीब कामगारांसाठी माहिती देतच असतो आणि त्यांचे जर काही प्रश्न असल्यास मी कमेंटच्या माध्यमातून त्यांचे प्रश्नाचे उत्तर पण देतच असतो की तुम्हाला माहीतच आहे. म्हणून तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहावा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेअर नक्कीच करा. चला तर मग माहिती पाहूया.
कामगार मित्रांनो, तुम्हाला तुमच्या नावासोबत झालेली चूक दुरुस्ती करण्यासाठी किंवा तुमच्या नावासोबत आणखीन काही नवीन नाव ॲड करण्यासाठी तुम्हाला तुमच्या जवळच्या जिल्हा कामगार ऑफिसमध्ये जाऊन नाव दुरुस्ती करण्यासाठी असलेला फॉर्म किंवा नवीन नाव ॲड करण्यासाठी असलेला फॉर्म व्यवस्थितपणे पूर्ण भरून त्या फॉर्मसोबत तुमचा आधार कार्ड व नोंदणी पावती जोडून द्यायची आहे. मित्रांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या कामासाठी प्रत्येक तालुक्यासाठी ठराविक असा वार ठरविलेला आहे. ते वार तुम्हाला माहिती असणे गरजेचे आहे, कारण तुम्हाला ते वार माहीत नसेल तर तुमची चक्कर व्यर्थ होऊ शकते. मित्रांनो, नेमके ते वार कोणते आहे हे मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे, म्हणून तुम्ही ते वार पहा आणि नंतरच तिथे जा. विनाकारण तिथे जाऊन गर्दी करू नका. कामगार मित्रांनो, सोमवार हा फक्त गेवराईतील कामगारांसाठी दिलेला आहे आणि मंगळवार हा माजलगाव, धारूर, वडवणी या जिल्ह्यातील कामगारांसाठी दिलेला आहे. बुधवार हा परळी, अंबाजोगाई, केज या जिल्ह्यातील कामगारांसाठी दिलेला आहे. गुरुवार पाटोदा, आष्टी, शिरूर या तालुक्यातील कामगारांसाठी दिलेला आहे. शुक्रवार फक्त बीड येथील कामगारांसाठी दिलेला आहे. बांधकाम कामगारांसाठी विशेष सूचना, नवीन नोंदणी किंवा नूतनीकरणाचे अर्ज भरताना तुम्ही कॉन्ट्रॅक्टरचा मोबाईल क्रमांक न विसरता टाका, जेणेकरून तुमचे अर्ज रिजेक्ट होणार नाही, कारण भरपूर अर्ज फक्त याच कारणामुळे रिजेक्ट झाले आहेत. मित्रांनो, व्हिडिओला लाईक शेअर नक्कीच करा आणि बांधकाम कामगार योजना संबंधी तुमचे कोणतेही प्रश्न असल्यास मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की करा, कारण मी प्रत्येक कमेंटचा रिप्लाय पण करतो. धन्यवाद.